सांगितली होती तेवढी तेवढी एकदम चांगलं लक्ष देऊन सगळ्या फॉलोअप प्रत्यक्ष वैयक्तिक प्रत्यक्ष फॉलोअप घेऊन सगळी कामं आता सुरू आहेत. सगळ्यात महत्वाचं काम आपल्या गावाचं रस्त्याचं काम होतं आणि पुलाचं पण काम होतं. पालखी मार्ग ह्याच्यानुसार सगळे राजभवन सगळी कामं पूर्ण लक्ष देऊन केलेली आहेत. आणि प्रचाराची सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि सर्वांनी यावेळी राजभवनाला सगळ्यांनी साथ द्यावी. पूर्ण टीम चांगल्या मतांनी निवडून यावी हीच गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे. पुढचा विषय जलजीवन मिशनचं, जेवढी सगळी गावं आतापर्यंत वीस वर्षात पंचवीस वर्षात गाव झालेली सगळी राजभवनी कंप्लीट केलेली आहे.
ये ये दे कामच बोल मागून बोल. कुठं आता सगळेजण बोला, मग मी शेवट बोलणार. महादेवला बोल.
राजभवनाने आपल्या गावासाठी काम केलेलं आहे. पाणी म्हणा, बाकी रस्त्याचं, रोडचं, पालखी मार्ग, असं काम म्हणजे निधी एवढा कोणी झाला नसेल ह्याच्या आधीचा. जिल्ह्यात जिल्ह्यात निधी निधी आलेला आहे. त्या हिशोबाने जिल्ह्यात नंबर एकला राजभवन निधी आणलेला आहे आपल्या. काय तर सगळ्यांना सहकार्य करून राजभवनच्या मागे सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहावं ही आपली अपेक्षा आहे. सगळ्यांनी एकजुटीने उभं राहावं. पाण्याचा प्रश्न खूप बोललो होतं की मी उभा राहणार नाही म्हणलो मंदिरात, की मी बाबा पाणी जर नाही आलं तर मी उभा राहणार नाही, मला मदत टाकणार नाही.
यायला लागलं नाही पाणी आता.
हा, पाणी पूर्ण पुढच्या कारकिर्दीतच पाणी आलेलं आहे आपल्याला. एवढं बोलून माझं दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही तर सगळेजण बोला, म्हणजे मला पण माझ्याकडनं आणखी काय राहिलं सांगा.
बार्शी तालुक्याचा बुलंद आवाज आणि बार्शी तालुक्याचा दमदार आमदार, पाणीदार आमदार राजाभाऊ राऊत यांचं आगमन आपल्या शेंद्री या गावात झालेलं आहे. आपल्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना बहु बहुमूल्य मतानं आपल्याला धाराशिव मतदारसंघातून आपल्याला निवडून द्यायचंय. त्यासाठी राजभाऊच्या पाठीशी आपण सर्व मतदारांनी राजभाऊची ताकद काय आहे हे सहा विधानसभा मतदारसंघातून आपल्या बार्शी मतदारसंघाला लीड भेटावा एवढीच. आपण जर बहुसंख्यानं आमदाराच्या पाठीशी राहिलं तर राजभाऊची ताकद वरच्या लेवलला सुद्धा वाढायला मदत होईल आणि भविष्यात आपल्याला बार्शी तालुक्याला राजभाऊ राजभाऊच्या वतीने कॅबिनेट मंत्रिपद भेटेल एवढीच अपेक्षा करून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज लोकसभेच्या प्रचारात आमदार राजूभाऊ राऊत आपल्या गावात आलेले आहेत आणि आपल्याला एक आवर्जून एक गोष्ट, एक बातमी सांगू इच्छितो की बाबा आम्ही दोन हजार एकवीस साली ग्रामपंचायत ज्यावेळेस निवडून आलो तेव्हा आपण समोर बॉडी आम्ही सर्वांनी मिळून ओमराजाकडे मोठ्या अपेक्षेने गेलो आम्ही, बाबा आपल्याला गावाने आपल्याला निवडून दिलेलं आहे, आपण खासदार निधी आणू शकतो.
आणखी कोणाला बोलायचं बोला, म्हणजे मी बोलतो.
आम्ही दोन हजार एकवीस साली ओमराजेकडे गेलो असता आम्हाला फक्त लेटरवर आम्हाला दिलं, सोळा लाख रुपये निधी दिलं, पेपरबाजी झाली. प्रत्यक्षात ओमराजे खासदार यांचा निधी एक रुपयाही गावाला आलेला नाही. आमच्या त्या गावातले फोर व्हीलर करून सतरा हजार रुपये आमच्या गाडीला पैसे गेले तिथं. कमीत कमी आमच्या गाडीचे डिझेलचे पैसे जरी निघले असते तरी आम्हाला समाधान झालं असतं, परंतु खासदार निधी एक रुपयाही आलेला नाही आपल्या गावात. पूर्ण निधी राजभाऊचा आहे. आता गाव तळाव इथं आपण सगळे बघता आणि गावातील ग्रामपंचायत शेंद्री व राजभाऊ ग्रुप ह्या दोन्ही ॲडला ग्रुपला दोन्ही राज राजभाऊ ॲड आहे आणि प्रत्येक आपण बातमी टाकली राजभाऊ स्वतः बघतात. एवढं सांगतो माझी दोन शब्द.
काय राहिले का? अशी सांग तुलाच काय नाही ना आता. आज या ठिकाणी उपस्थित माझ्या शेंद्रीतील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, माझ्यावर आलेले सर्व पदाधिकारी, आज सर्वच नाव घेत नाही, सर्व सन्माननीय जनता जनार्दन, सर्व शेतकरी बांधव, आज या ठिकाणी मित्रांनो आपल्या बार्शी तालुक्याच्या, येतं ना ऐकू शेवटपर्यंत, आपल्या बार्शी तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आणि खास करून संपूर्ण देशाची ही निवडणूक असताना आपला आदरणीय नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरं जातोय. अर्चनाताई पाटील या आपल्या महायुतीच्या उमेदवार आहेत मित्रांनो. आणि ही निवडणूक एकतर देशाच्या बाबतीमध्ये आणि दुसरा मुद्दा तालुक्याच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्वाची. का महत्वाची आहे की आज या ठिकाणी देशाच्या सगळ्या सीमा सुरक्षित करणं, देशाची अर्थव्यवस्था, देशाच्या दळणवळणाची साधने, रस्ते असतील, पाण्याचे मुद्दे मोठे मोठे असतील, गोरगरिबांना अन्नधान्याचे विषय असतील, शेतकऱ्यांना योग्य मदत असेल, नवीन उद्योग उभा करणं असेल, दुसऱ्याच्या तोंडाकडे बघून आपला जुनी लोक या ठिकाणी सत्ताधारी काम करत होती, परंतु आज स्वतःच्या पायावरती उभं राहून आज आपण निर्यात देश या ठिकाणी माझ्या तरुण मित्रांना माहित असेल सरचोरी, जे युद्ध जरी झालं किंवा होणार असेल तर आपण दुसऱ्याकडे बघायचं, पण आज आपण एक्सपोर्ट करायला लागलो आपलं शस्त्र. एवढं म्हणजे एक महाशक्ती म्हणून आपल्याकडं पाहत्यात, कारण हे मनानं होत नाही मित्रांनो, कुणीतरी त्याच्या मागं फार मोठं त्याग करत असतं, योगदान देत असतं. त्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी मला त्या पंतप्रधानाबद्दल मी भारतीय जनता पार्टीत काम करतोय म्हणून नाही, तर एक या देशाचा नागरिक म्हणून त्या व्यक्तीबद्दल मला फार मोठा गर्व आहे मित्रांनो. कारण तो माणूस कधीच शांत बसला नाही, कधी आजारी नाही, कधी सुट्टी नाही, कधी काहीच नाही. तुम्ही या ठिकाणी बघा, आणि एवढं दैवशक्ती त्यांच्या पाठीशी आहे हे आपण सगळेजण जाणतोय. की आज एवढं सुद्धा राम मंदिराचा विषय असेल, तीनशे सत्तरचा विषय असेल किंवा अन्य सगळ्या सर्व स्तरावरती कुठलाही जे जे देशाचे मुद्दे होते ते त्यांनी अत्यंत प्रभावीपणे हाताळले. त्याच पद्धतीनं आज त्यांच्या मार्गदर्शनातून शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. मित्रांनो, मला आठवतं की याच आपल्या मारुतीच्या मंदिरमध्ये एक तर मी माजी आमदार होतो, उद्या काय होणार आहे माहित नव्हतं, परंतु आज शनिवार आहे, मारुतीचा वार आहे आणि त्या ठिकाणी ये पुढे ये, त्या ठिकाणी
आहे नाही नाही
त्या आण भारत इकडून आण.
नाही आहे मला इथं बसलं येऊन
आज त्या ठिकाणी
आहे भाऊ इथं आहे.
एक मला साक्षात्कार झाला. बघा कसं असतं योगायोग, भगवंताच्या देवळात गेल्यानंतर मी देवाच्या पुढे डोकं ठेवून ठेवतो रोज, देवाला रोज तालुक्याच्या बाबतीमध्ये मागणी करतो. आताच माझ्या जेव्हा मित्रांनी सांगितलं की भाऊला कॅबिनेट, मी तुम्हाला खरं सांगतो, मला पहिल्यांदा तुम्हाला हिरवगार बागायत करू द्या, मला ती कॅबिनेट नको काय नको. ती जी कॅबिनेट पाहिजे माझ्या शेतकऱ्या शेतकरी बंगल्यात जायला पाहिजे राहिला, त्याच्या दारात बुलेट असावी, त्याच्या दारात फोर व्हीलर असावी, त्याचं एकदम उत्पन्न दांडगं राहावं, त्याच्या बंगल्याच्या कडनं हिरवागार ऊस असावा, आंब्याची बाग असावी, द्राक्षाची बाग असावी, माळवं टाळवं काय असायचं असावं. एवढं जरी झालं तर मी कॅबिनेटचा कॅबिनेट झालो असं मी समजतो. खरंच तुम्हाला तुम्ही कधी फडणवीस साहेबाला तोंडात नाही एकदा बोलणारच आहेत साहेब, मला काय सारखं म्हणत असते राजभाऊ तुम्ही ही जबाबदारी, पण मी तालुका सोडणार नाही, सोडतच नाही, कारण फार मोठं काम करायचं मित्रांनो. मी मग सांगितलं की शनिवारचा वार आज त्या मारुतीरायानं त्यावेळेस माझ्या डोक्यात घातला असेल प्रचारामध्ये. मला आपलं शेतकरी बांधव दोघं तिघं म्हणले काय झालं पाण्याचं, सगळेच खोटं बोलतात, अमुक करतात, त्या बरोबर आहे, कारण एकोणीसशे शहाण्णवची योजना होती, सगळ्यांनी आले आणि बंडला मारून गेले. पण पण मला पण मी जिद्दी आहे, मला पण माझी मला माहित होतं तुम्हाला आमदार करणार, तर आमदारकी पणाला लावणार हे मला पण माहित होतं. आणि शेवटी आपण जर एक इच्छाशक्ती ठेवली, देवापुढं मागणी केली, तेव्हा माझं हे कर, शंभर टक्के त्यामध्ये सत्य होत असते. आणि त्यामुळं सरकार आलं आणि बार्शी तालुक्याचा काळ बदलला बांधवांनो. आज सातशे कोटीला डायरेक्ट दोघंच मंत्री होते, फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब. एका टोल नुसतं त्यांचं मंत्रिमंडळ व्हायचं होतं, तोवर तर मी मंजुरी घेऊन रिकामा टेंडर काढले, कामं चालू, सगळे एकदम खटाखट. परत सगळे बंधारे पण आपण आणखीन काय बंधारे लागले मला सांगा, त्याची काय अडचण नाही. गावामध्ये रस्ते असतील, एकदम मी ग्रुपला जॉईंट आहे, सगळं मी बघत असतो गावामध्ये, तुमच्या ग्रुपला आहे, सगळ्या गावातल्या गावामध्ये काय चाललंय, कसं काम चाललंय, सगळं बघत असतो. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाले, फार मोठा आनंद वाटतंय. आणखीनही काय आता पालखी मार्ग आपला किती दिवसाची मागणी होती ही पूर्ण केली. गावातले भुयारी गटरी असतील, पाईपलाईनचा विषय आहे, सगळं मित्रांनो पंचवीस पंधरातला निधी दिलाय, दलित वस्तीचा दिलाय, जनसुविधा दिलाय. तुम्ही मागितलंय, मी काय नाही म्हणलं. आणि भविष्यात सुद्धा मी सुद्धा आता अण्णाला गाडीत नेत येता म्हणलं, मला तर अण्णा लय वाटू लागला. आता सगळीच म्हणते की लय विकास केला, मला पण खरं भरभरून यायला लागले. जवळपास अडीच हजार कोटीहून अधिक निधी आपण बार्शीला आणलेला आहे मित्रांनो. आणि हे का शक्य झालं? नरेंद्र मोदी साहेब तिथं पंतप्रधान, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, दादा आहेत. आणि साहेबांनी त्यावेळेस आले आले शब्द दिला होता, आठवतंय का? राजे माझ्यासारखे कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, राजाभाऊ राऊत म्हणले मला बेरर चेक आहे. महाराष्ट्रात कुठंच असं बोलले नाही, फक्त बार्शीत बोलले. आणि मी खरं सांगतो, एवढा कॅबिनेट मंत्र्याच्या सुद्धा मतदारसंघात निधी नाही. तुम्ही थोडं हुडका सगळे, बघा तुम्ही कुठं पैसे. आणि सगळ्यात खास करून महातू, तुला मी आवर्जून सांगतो, तुझी तळमळ असती, माझी पण तळमळ तू बघितली. मी शेतकऱ्याचा विषय असला की मी कधी गप बसत नाही, तुला सांगतो. माझं काय अंगात मुंग्या शिरत्यात माझी मला पण माहित नाही, कारण कुठला पण विषय येऊ दे, पाण्याचा राहू दे, कुठला पण राहू दे. आज या ठिकाणी एक आज या ठिकाणी तुम्ही सांगा मित्रांनो, माझ्याकडे यादी दोन हजार एकोणीस पासून दुष्काळ, फळबागांचं अनुदान, पीक विमा, अतिवृष्टी आणि सततचा पाऊस, ज्या पद्धतीनं नाना निंबाळकरांनी रोजगार हमीचा कायदा लागू झाला, आठ आठ जण हुतात्मे झाले आपले वायरांचे, रोजगार हमीचा कायदा त्यावेळेस लागू झाला आणि तो देशाने स्वीकारला. तसा पहिलं पासष्ट मिलीचा पाऊस पडला तरच नुकसान मिळत, परंतु सततचा पावसाचा शब्द हा बार्शीतनं सुरू झाला आणि पत्र दिलं, आपल्या बार्शीला तर शंभर कोटी मिळाले, बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्या एका पत्रावर मिळाले. आणि सततचा पाऊस म्हणून या ठिकाणी आपल्याला अनुदान नुकसानीचं मिळालं आणि चारशे बावीस कोटी, जवळपास आपल्या बार्शीमध्ये चारशे बावीस कोटी रुपयाचा निधी आपण आज शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निधी, तुम्ही सगळेजण बघा, सगळ्यात जास्त निधी बार्शीला.
आणि अशा रीतीनं नुकसान झालं तरी पाठीशी सरकार आहे, कामं करण्याच्या बाबतीमध्ये सरकार आहे. आता थोडा एक मुद्दा आहे सगळ्यांच्या मनामध्ये, मराठा आरक्षणचा, बरोबर आहे? बरोबर आहे मित्रांनो. तर माझ्याबरोबर एक खुली चर्चा करा. मी मी पण मराठा महासंघाचा अध्यक्ष होतो. फोटो बघितले असते, सोळाव्या वर्षी शाखा उद्घाटन केलेली बघितलं आलाय का? पण मी काय खोटं बोलत नाही, पुरावे देतो. आणि एक्क्याऐंशी साली पहिली शिवजयंती राऊतचाळीवरती झाली, बहात्तरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. त्यावेळेस तर कुठं शिवजयंती बार्शीत नसायची. मराठा महासंघाचा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी वयाच्या सोळाव्या वर्षी मराठा महासंघाच्या शाखा सगळ्या काढल्या, बार्शीत काढल्या, मंगळवेढ्याला आम्ही जायचो, सोलापूरला जायचो, सगळीकडे काम करायचो. आरक्षणाच्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही भांडत होतो. सगळ्या मोर्चाला मी अण्णासाहेब पाटील त्यावेळेस होते, ब्याऐंशी साली वारले, त्याच्यानंतर शशिकांत पवार अध्यक्ष झाले. सगळ्या चळवळीत मी सातत्यानं होतो. ज्यावेळेस मित्रांनो एक विचार करा, अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं की आरक्षण जर नाही मिळालं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईन. अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली. काय काय त्यातनं निष्पन्न झालं मला सांगा? कुणी त्यांचं बाजू घेतली का? परंतु आज जरांगे पाटलाबद्दल सुद्धा मला अभिमान वाटतो, त्यांचा सुद्धा फोटो तुम्हाला वाटत असेल राजभाऊ काय प्रयत्न करत नव्हता, आणि सतरा आमदार होते याच्यावर, मी सुद्धा जाऊन भेटलो त्यांना. आणि कुणी पाठवलं तुम्हाला? फडणवीस साहेबांनी पाठवलं होतं, राऊत राजभाऊ जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा करा, काय जर असेल तर आपण बैठकीत मधनं सगळे मार्ग काढू. आणि असं नाही की मी कधी गपची बसलो नाही, त्यांचे सुद्धा फोटो तुम्ही बघा. मी उगाच प्रसिद्धीच्या झोतातलाही नसतो, कारण आता तुम्ही फोनचं तर नवीनच ते ऐकलं, मला आश्चर्यच वाटलं. आता तू सांगितलं मला तीन रुपये एवढे फिरवलं आणि सगळ्या गावातल्या पोरांना तसं नादी लावलं, ते नुसतं नादी लावायचं. आणि त्या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न केले, जरांगे पाटील सुद्धा उपोषणाला बसले. मला सगळ्यांनी सदसद विवेक दिला समोरून काही एकच सांगायचं की चाळीस वर्ष झालं तुम्ही पण राजकारण बघताय सगळेजण साहेब, सगळी पोरं, कधीतरी आपल्याला सरकारनं दाखले हुडकून दिले का मला सांग? आज कुणबी हे प्रमाणपत्र केंद्र शासनाच्या निगडीत आहे, याच्यामध्ये मराठा समाज कुणबीमध्ये आहे बहुसंख्येनं, हे कोणाला माहित होतं का? ही शिंदे साहेबांनी, फडणवीसांनी, अजितदादांनी हुडकून काढलं. आणि तुम्हाला मी जबाबदारी सांगतो, या सरकारनं ती हुडकून काढल्यानंतर सगळ्या कलेक्टरला आदेश दिले, सगळी दप्तर तपासले, आपल्या इथं सुद्धा अठरा हजार दाखले दिले, सगळीकडे दाखले मिळायला लागले. आता कोण राहील म्हणून त्याला दहा टक्के आरक्षण आणखीन दिले. सगळे सोयरेचा विषय. आता शेवटी आपण विरोधक काय म्हणतात, ही घटना बदलणार आहेत मोदी साहेब, बरोबर आहे?
आणि एका बाजूला म्हणतात ते सगळे सोयरेचा एका मिनिटात निर्णय घ्या. देश कशाच्या जीवावर चालतो? घटनेच्या जीवावर चालतो, कशाच्या जीवावर? अरे मग सहा लाख हरकती आल्यावर त्याच्यावर काही हिअरिंग वगैरे होणार आहे का नाही? होणार आहे का नाही? का डायरेक्ट निर्णय घेतला की कोर्टात स्टे मिळवून घ्यायचा का? थोडं काहीतरी सबुरीने घ्या. काय होतंय, मराठा समाजातली तरुण पिढी जरा अशी भडक आहे. थोडं काय झालं की लगेच, कारण ती छत्रपती शिवरायांचं ती मावळ्यांनी म्हणलं की सळसळ सळसळ, ती मला पण कळतंय ना, मी पण तर कटीपणा केलाय ना, परंतु काही गोष्टीमध्ये थोडं महाराज कधी आक्रमक व्हायचे, कधी शांत राहायचे, कधी डोक्यानं विचार करून काही निर्णय घ्यायचे. तशा पद्धतीनं तुम्ही पण गनिमी कावा म्हणून महाराज प्रसिद्ध आहेत. त्या पद्धतीनं सगळ्यांनी या ठिकाणी अत्यंत शांततेनं, संयमानं आणि सगळ्यात महत्वाची भूमिका आपण थोरला भाऊ म्हणून. आज आपल्या महाराजांनी मला सांगा, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलंय का नाही? आज उदाहरणार्थ एक उदाहरण देतो, ज्या ज्या ठिकाणी राजघराण्याशी, शिवाजी महाराजांच्या घराण्याशी निगडीत विषय येतो, आता उदाहरणार्थ महाराजांचे नातेवाईक निंबाळकर, वैरागचे निंबाळकर घ्या, पानगावचे देशमुख घ्या, तिथं रामोशी समाजाचं वास्तव्य जास्त आहे, आहे का नाही? मग आता ह्यांना सुद्धा म्हणजे रामोशी समाज बांधवांना सांभाळलं, सगळ्या कोळी समाजाला सांभाळून घ्यायची महाराज, दलित समाजामध्ये प्रभाव होता महाराजांचा, आगरी असेल सगळी होते का नव्हते? मग आपली भूमिका थोरल्या भावाची आहे मित्रांनो, आपण सगळ्याला सांभाळून घ्यायची, आपली संख्या जास्त आहे आणि आपणच जर हे करायला लागलो तर मग महाराजांनी आपल्या काय शिकवलं आपल्याला?
सगळी समान.
बरं, न्याय हक्कासाठी मराठ्यांनी जरूर भांडायचं, काय ओबीसीचं असेल ते भांडत्यान, दलित भांडत्यान, मुस्लिम भांडत्यान, ज्याची त्याला भांडू देणार. शेवटी ही लोकशाहीच्या चौकटीत बसणारा देश आहे आणि ह्याच्यामुळं आपण कुठेही असं ह्याच्यामध्ये राजकारण न येऊन देता. काय झालं ह्याच्यामध्ये नदीतनं तीर मारा लागले रे, जे काम करते ना त्याला सुद्धा वाईट वाटायला लागले की आहे ना मी एवढं रात्रंदिवस दिवस काम करतोय ना, असं जर कुठं जर जातीवादावरती निवडणुका चालल्या तर तो अडचणीचा विषय होईल. जरूर मी तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने आपापल्या हक्कासाठी भांडायचं, सगळे हक्क मिळवून देण्याकरता आमच्यासारखे कार्यकर्ते उपलब्ध आहेत. परंतु कुणालाही लागल किंवा काही चुकीचं होईल असं पण घडणं चुकीचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून दाखले पण मिळायला लागलेले आहेत आपल्या ऑफिसवरती. आता मला सांगा, महाराष्ट्रामध्ये मी मगा सांगितलं मी मराठा महासंघाच्या चळवळीत काम करतो, तुम्ही ऑफिसवर एस बी एस सीचे दाखले किती दिले गेले वेळेस संत तुकाराम हॉलमध्ये अठरा हजार दाखले दिले. आता सुद्धा जाऊन बघा, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दलित समाज आहे, दाखले दिले जातात, बँकेची प्रकरणं केली जातात, राशन कार्ड काढलं जाते. काय आपल्या ऑफिसमध्ये दहा पोर आहेत कॉम्प्युटरवर, कुठलं काम केलं जात नाही सांगा.
प्रत्येक गोष्टीची मदत त्या ठिकाणी होती, विकास होतो, सगळं सगळ्या स्तरावरती आपण काम करतो. आज बँकांच्या बाबतीमध्ये डी सी सी बँक सगळी यांनी बुडवली होती. तुम्ही कुणीही कर्ज मागा, शून्य मिनिटात कर्ज मिळतं दोन चार दिवसामध्ये, कोणाच्या चिठ्ठीचा पाठीची सुद्धा गरज नाही. एकोणीसशे कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटायला लागले, एकोणीसशे कोटी रुपये जिल्ह्यात. होतं का पहिलं कधी चारशे कोटींच्या पाचशे कोटीच्या तीच गायब करायचे पैसे सगळे, दोनशे कोटी तीनशे कोटी. आता सगळे शेतकऱ्याला पैसे मिळतात. मग माहिती घे किती पैसे वाटले तुला, लय असतंच बाबा असं लाईटीचा असंही झालं.
आपलं सात वाजता लाईट आहे, सात वाजता लाईट होती चांगला
परंतु हा नाही आता सौर ऊर्जेचं तुम्ही करा ना सगळं, आपल्या सौर ऊर्जेचे प्रकरण दाखल करा, तुम्हाला मागल त्याला धाड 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 सगळे उलट सब तुम्ही जेवढे पण मागचाल सगळ्या अख्ख्या बार्शीत सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक करायचे मला.
चालू आहे आता. अर्धे पंचवीस पंचवीस झाले तेव्हा पंचवीस झाले सुरू
एवढी निवडणूक झाली की मी मेळावाच घेणार आहे त्याचा, सगळ्यांना लाईट आता दिवसभर लाईट मिळणार आहे, रात्री चुकाट्याची जायची गरज नाही, काही नाही. तो सुद्धा विषय आपण या ठिकाणी करणार आहोत. नऊ सबस्टेशन आपण क्षमता वाढवतोय, चार नवीन करतोय, सहाशे ट्रान्सफॉर्मरची मागणी केली, बावन्न कोटी रुपये त्याला निधी सुद्धा यायला लागलाय. कुठल्या स्तरावरती आज एवढं मोठं उपसा सिंचन आहे बार्शी शहराची. आता बघा जाताना पाईप पडली, मध्येच मंजुरी केली, एक एक वर्षात पाणी बार्शीत जातं सगळ्या गावागावाला जलजीवन मिशन.
खाली खाली झाली, खाली झाली पाचशे.
कुठलं कामाच्या बाबतीत काय अडचण नाही, फक्त समज गैरसमज, ग्रामपंचायतीचा वाद, सोसायटीचा वाद, असलं काय करू नका बाबा, तुमच्या पाया पडतो. काय असेल ते आपल्या घरात चार भावाचं सुद्धा नीटनीटकं नसतात, कुणाचंही नाही. ही तर मोठी मोठी गाव आहे, ह्याच्यामध्ये एकाच डोक्यानं सगळं होईल असं काय होणार नाही. कुणी मी मीच म्हणन, मी जरी म्हणलो तर राजाभाऊ राऊत मी म्हणन ती पूर्व दिशा नाही होणार, मला पण असा अधिकार नाही, तसं कोणाला पण गावामध्ये अधिकार असणार नाही. सगळ्यांनी मिळून मिसळून काम करा. सोसायटीचे चेअरमन आहेत, सदस्य आहेत सगळेजण, ग्रामपंचायतीचे सरपंच सगळे सदस्य आहेत, सगळे मला मान्य आहे की सगळ्यांचा ह्याचा टप्पा वेगळा आहे, त्याचा टप्पा वेगळा असतो, त्याचा टप्पा वेगळा असतो, सगळी. परंतु ज्यावेळेस आपल्या देशाची निवडणूक आहे आणि बार्शीचं भवितव्य घडविणारी निवडणूक आहे, ह्याच्या मात्र बारकाईने बघा. आता पाण्याचा विषय मिटवत आणलाय मी जवळपास एक ते दीड वर्षाच्या आत सगळ्यांच्या रानात एकच वर्षाच्या आत पाणी पाणी होईल. दुसरा मुद्दा, एम I D C मध्ये कारखाने सुरू झालेले आहेत बार्शीला, तुम्ही जाऊन बघा. वैरागला आपण संतनाथ कारखाना चालू करतोय, त्या ठिकाणी एम I D C दीडशे एकर मध्ये होते. तुमच्या इथं उपळाय शेंद्रीच्या मध्ये करायची का करायची का? मला एम I D C सुद्धा देणार आहे लवकर, चांगली आनंदाची बातमी लवकर देणार आहे. काय साठवण तलावाचे विषय आहेत, ती तळी सुद्धा भरायचं काम करणार आहे. तुम्ही काळजीच करू नका कामाची, फक्त मला एवढं करा कुणी रुसत जाऊ नका.
हो होय हो, आमच्या साठवण तलावाचा प्रस्ताव दिलेला आहे.
माझी ते तुम्हाला मंजूर करून
दिला दिला
तुम्हाला ताबडतोब देतो. फक्त माझी हात जोडून विनंती आहे, तुम्हाला काय वाटलं आता इतकी गर्दी आहे, एवढा कामाचा लोड आहे, तरी सुद्धा मी हवा आता सुद्धा पहाटे पाचला उठतोय, एकला झोप साडेपाच, आणि काम करत असताना सुद्धा रोज साडेपाचला उठत असतो, साडे अकरा वाजेपर्यंत झोप, सहा तास फक्त झोपतो, दुपारी झोपत सुद्धा नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती, काही काम राहू दे तुमचं, सेपरेट अँटी चेंबर आहे, ईद आहे, तुला पण मी बोलून भेटलोय तरी रुसतो,
नाही तुमच्यावर तर रुसणारच नाही मी आयुष्यात.
पुन्हा रुसतो.
नाही
माधू कधी कधी मग फोन केला, आबो लाईटीचं झालं नाही, तुला कधी काय दिलं नाही, हळू कधी तर रुसतो. मधने कुठे
तेव्हा बोलतो तुम्हाला. होय? आम्ही रोज
हळूच, अरे मी आहे की, अरे बाबा ये माझ्याकडे, मी तुमचाच आहे, तुम्हीच मला घडवलंय, तुम्हीच मला आमदार केलंय, आणि बोला ना मला, मी तुमचाच आहे ना, बोला की तुम्ही, हो असं असं आहे, तसं तसं आहे साहेब.
होय, आम्ही फोन केला तुम्हाला.
साहेब सुद्धा कधी कधी रुसते.
मी रुसलोय का गावा? मी रुसलोय का?
तुझ्यावरच सगळी रुसायला लागली.
माझ्या चुकले का नाही? असं दाखवा की माझ्याहून काय चुकलंय ते तरी सांगायला पाहिजे ना तुम्ही.
काय होतंय, एक मिनिट ऐकून घ्या मित्रांनो, तुम्हाला मी आणखीन हात जोडून सांगतो. आता उदाहरणार्थ मान पळतंय, काय होतंय, जी पळतंय ना, आता मी म्हणलं ना मी पळायला लागलो की एखादं काम चुकून माझ्याकडनं राहते. आता सरपंच केला तुम्ही त्याला गावात काहीतरी ठेवा. शेवटी कसं आहे, मी तुम्हाला इमानदारीने सांगतो, उघड बोलतो. आता कोणी सरपंच झालं, कोणी पदाधिकारी, चार प्रमुख काम करणार आहेत का काय, कोणीतरी एखाद्या दहा लाखाच्या कामाची अपेक्षा करणार आहे का नाही? ठीक आहे, त्यांनी पण पळायला असतंय रात्रंदिवस, त्याचं रानात धरून राहायचं टकोर आहेत का सगळ्याला माहिती. पुढारपण करायचं काय सोपं नाही. आता माझ्या रानातला कडबा आणि उचलायचा काय सोपं नाही. त्यामुळे एखादं काम कुठलं तर कॉन्ट्रॅक्ट करतंय, कॉन्ट्रॅक्टचं काम करतंय, दहा पाच हजार रुपये, पाच पन्नास हजार रुपये मिळतात, त्याच्याबद्दल नाराज होऊ नका. आज या ठिकाणी बारकाने विचार करा, ही जरी पोरं कोणी काम करत असली तरी पळते, पण कोणाचं राशन कार्ड काढा, तहसीला नेत्यात, पंचायत समितीला त्यात वाईट वाटण्याचं कारण नाही. आज तुमचं जी तालुक्याचं व्यवस्थित व्हायला लागले, उदाहरणार्थ घ्या, आता उदाहरण जर पाणीत नसेल महादूर तर मला सांग जमिनीची किंमत किती आहे इथं? किती आहे?
दहा लाखाच्या आसपास.
सात. आता तुमचं जर सगळा उसच झाला किती होईल?
पंधरा पंधरा वीस लाख.
प्रत्येक घराचं दुप्पट उत्पन्न झालं का नाही?
हो हो, वाड्याकडे पाणी, आपलं पाणी का तिथे पंधरा वीस लाख जमीन जाते. म्हणजे गावावर जमीन रेट पाणी त्या भागात पाणी ना.
वाढल्या का किमती? वाढ ज्या ठिकाणी पाणी होईल तिथं दुप्पट किंमत होणार आहे का नाही? मग सगळ्याचा फायदा झाला का नाही? कुणाला असं मिळणार आहे, कुणाला असं मिळणार आहे, कुठं ना कुठं आहे ना. आता अनुदानाचे सगळे पैसे पटापटा पटापटा पट देतच नाही. कुठलं मला कुठला विषय सांगा. आणि ज्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, ज्याला बी बियाणं घ्यायचंय, ज्याला कुठलं कुठलाही मुद्राचं योजनेचं लोन आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, मागासवर्गीय महामंडळ आहे, विश्वकर्मा योजना आहे, तुम्ही सांगा ना, तिथं जावा ऑफिसवर.
ऑफिसर महिला बचत गट आहेत, महिला बचत गटाला तर आता आपण ही पण घेत नाही, जामीन सुद्धा नाही. बावीस कोटी रुपयाचं कर्ज वाटलं आतापर्यंत महिलांसाठी सुद्धा. काय आपल्या घरातल्या महिला आहेत, दहा दहा जणांचे गट तयार करा, त्या ठिकाणी छोटे मोठे पापडाचा विषय असेल, मसाल्याचा असेल, काय पण करा ना तुम्ही, जी पण कराल ती कमी आहे. प्रत्येक स्तरावरती आपण काम करणार आहोत आणि काम करत असताना आता सगळ्यालाच कुठेतरी एकच विषय असा होणार नाही, प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने आपापलं काम करून घ्या, कुणाला कुठली अडचण येणार नाही. आणि रुसवा फुगवा तर मुळातच करूच नका. ज्याला पण काय वाटेल कोणाबद्दल, गावामध्ये मी म्हणलं मोठं गाव आहे, आता दोघांचं कुणाचं जमलं नाही, सरळ मला येऊन डायरेक्ट भेटा. आणि लय भेटणं होत नसेल मेसेज टाका, लय काय होत नसेल तर भाऊ इकडे चहा प्यायला नाही आलो तर मग मला बोल. पण जे आपलं भवितव्य देशाचं आहे किंवा तालुक्याचं, ह्याच्या बाबतीत काय गडबड होऊन देऊ नका मित्रांनो. जे गाव चांगलं आहे त्याला दृष्ट लागून देऊ नका. माझी विनंती आहे की कमीत कमी चारशे ते पाचशे मताचं मताधिक्य गावातनं द्यावं, एवढी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. तुम्ही बार्शीकरांनी आता उद्याच ऐका फडणवीसांच्या तोंडात, उद्या सभा आहे, सगळेजण या सभेला, सगळेजण मोठ्या संख्येने या आणि उद्या ऐका तुम्ही. मी मागणी करतो, त्यांनी मी मागणी केलेली त्यावेळेस होय म्हणले, सगळ्याच केले. आता मी आणखीन काय मागण्या करणार आहेत मित्रांनो, एम I D सीच्या उद्योगाच्या ह्याच्या त्याच्या आणखीन तिसरा टप्पा पाण्याचा आहे आणि साठवण तलावाच्या आणखीन तुमची इथं पण साठवण तलाव जेवढ्या साईट आहेत, किती साईट आहेत
एकच आहे जलसंधारणात गेला आहे.
ती ती पण मंजूर करून घ्या. आता एकशे एक साठवण आपल्याला करायचे, सदोतीस आतापर्यंत आणलेत मी मंजूर, आणि भविष्यात आणखीन करत राहील. या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या मी त्यांच्याकडे करतो, कशी पूर्तता करतात किंवा कसं होकार देतात बघा तुम्ही. आणि त्यांनी होकार दिल्यावर त्यांच्याकडनं पाठपुरावा करून घेण्याची किंवा पदरात बार्शीच्या पाडून घेण्याची जबाबदारी माझी असेल. त्यामुळे बार्शीला काही कमी पडणार नाही. फक्त रुसवे फुगवे एवढेच होऊन देऊ नका. ती जर नाही झालं ना, तुम्ही मला जर माझं डोकं शांत ठेवून काम करून दिलं ना, यायला कुठं तुम्ही काळजीच करू नका. म्हणजे बार्शी कुठल्या कुठला असेल त्याचा विचार सुद्धा करू नका. अशा पद्धतीनं आपण काम करू. आणि सगळेजण, मला इतकं मूड आला आता, सगळी भारी भारी दिसली सगळी, त्यामुळे मी आनंदी आहे आज. सगळं माझं समाधान सगळ्यांनी केलं त्याबद्दल सगळ्यांचं मी नेते मंडळी, पदाधिकारी, काका सगळीच आहे तिथं. आज कोण नाही असत नाही, फक्त भाऊंचंच ऑपरेशन आहे. आल्याल्या मग तुम्हाला सांग, येताना जाताना मी भाऊला तिकडे आणू, मी भेटायला येतो, या डोळ्याला त्रास वगैरे होईल त्यांना. आणि सगळेजण आनंदात राहा, मला पण आनंदी ठेवा, मला चांगलं काम करू द्या. कुठलीही गावाला अडचण येणार नाही एवढा शब्द देतो. फक्त अर्चना ताईला निवडून आणलं की बार्शी एक बार्शी आणि बार्शीचा विकास झाला म्हणून सांगतो. एक दोन शब्द संपला.
बघू, सगळ्या शेतकऱ्यांना एक शब्द द्या जी क्षेत्र आहेत आमचं नका ग्रामीण.